राम मंदिरासाठी दररोज किती दान येतं माहिती आहे का? प्रभू श्रीराम यांच्या दर्शनाला अयोध्येत पोहोचतील, भगवान श्रीरामाची पूजा करतील आणि त्यांच्या इच्छेनुसार श्रीराम मंदिराला दानही देतील. अजून राम मंदिर भक्तांना दर्शनासाठी खुले करण्यात आलेले नाही. सध्या तात्पुरत्या मंदिरातही रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची झुंबड उडाली आहे. येथे होणाऱ्या पूजेसाठीही भाविकांची रांग लागली आहे. मात्र येथे येणारे भाविक मोठ्या प्रमाणात दान करत आहेत. भगवान श्री रामलल्ला त्यांच्या तात्पुरत्या मंदिरात असताना भक्तिभावाने दान करणाऱ्यांची ही स्थिती आहे. मग श्रीराम त्यांच्या भव्य मंदिरात विराजमान झाल्यावर रोज किती दान येईल याचा अंदाज येत नाही. मात्र मंदिर उभारणीनंतर भाविकांकडून येणाऱ्या देणग्या आणि प्रसादाच्या संख्येत चोपट वाढ होणार हे निश्चित आहे. श्रीरामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्येत येणाऱ्या भाविकांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत आहे. भाविक देवाची पूजा करून खुलेआम दानही करत आहेत. सध्या प्रभू रामलल्लाच्या दानपेटीत दररोज 3 ते 4 लाखांच्या देणग्या येत आहेत. जर संपूर्ण महिन्याचा विचार केला तर ही रक्कम सुमारे 1.5 ते 2 कोटी रुपये इतकी होत आहे. ही केवळ दानपेटीत जमा होणारी रोख रक्कम आहे. त्याशिवाय ऑनलाईन आलेल्या देणगीची मोजणी अद्याप झालेली नाही. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट कार्यालयाचे प्रभारी प्रकाश गुप्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार येथील दानपेटीत दररोज पैसे जमा केले जात आहेत. दानपेटी भरल्यावर ती रक्कम मोजली जाते. किती येते असं तरी म्हणायचं कसं, पण काउंटरवर जे येतं आहे ते दिवसाला किमान 3 ते 4 लाखांच्या दरम्यान आहे असे त्यांनी सांगितले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.